नमस्कार मंडळी, आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करतो. तत्पूर्वी या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भवानी जय शिवराय लिहायला विसरू नका. मंडळी, चला मग जास्त वेळ न घेता या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की आयुष्यभर जर श्रीमंत जर राहायचं आहे तर एक गोष्ट दुसऱ्याला कधीच सांगू नये. आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या नीतिशास्त्रामध्ये नवरा बायकोविषयी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. आयुष्यभर श्रीमंत राहायचं आहे मग ही गोष्ट कोणालाही सांगू नका. चला मग जाणून घेऊया कुठली गोष्ट आहे ती. मंडळी, आचार्य चाणक्य यांच्या मते जर कोणी चांगल्या कामासाठी दान करत असेल तर ही गोष्ट कोणालाही सांगू नये. आचार्य चाणक्य असे म्हणतात की कोणालाही सांगून जर तुम्ही दान करत असाल तर तुम्हाला कधीच पुण्य भेटत नाही. त्यामुळे जर दान करायचं असेल तर शेजारी असणाऱ्या व्यक्तीला देखील ते समजले नाही पाहिजे, असे दान करा. हिंदू शास्त्रामध्ये देखील असं म्हटलं आहे की दान केले तर ती माहिती कोणालाही सांगू नये. शास्त्रामध्ये दान केल्यानंतर कोणालाही सांगू नये असं म्हटलं जातं की जर असे केले तरच फायदा होतो असं देखील म्हटलं आहे. तर मंडळी, आचार्य चाणक्यांनी म्हटले आहे की जो व्यक्ती दान करतो त्याच्या संपत्तीमध्ये कधीही घट होणार नाही, ती नेहमी वाढत असते. म्हणून आचार्य चाणक्य असे सांगतात की दान करताना गुपित दान करावे, त्यामुळे आपण जे दान केलेलं आहे त्याची आपल्याला फळप्राप्ती होते. मंडळी, ही जर तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.